पुस्तकाचं वाचन करतो वेळ मिळेल तेव्हा मी.
बरं.
एकतर वेळच मिळत नाही पहिली गोष्ट.
बरं.
गेल्या वर्षाभरात तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे दिवस मी ट्रॅव्हलिंगमध्येच होतो, अधिवेशन आणि ट्रॅव्हलिंग.
बरं.
आणि पासष्ट दिवस जनतेला, पासष्ट दिवसापैकी तीन दिवस फक्त घरी आहे मी, तीन का चार दिवस.
ओके.
सकाळी एकदा दहाला बाहेर पडलं की जनता सोडेल तेव्हाच घरी यायचं, असं आहे.
हां. बरं, बरं.
त्यामुळं वेळ मिळत नाही.
जेव्हा राजकारण असतं, प्रचारसभा नसतात, बैठका नसतात, तेव्हा काय करतात तुम्ही? म्हणजे छंद म्हणून काय पाहता?
पुस्तकाचं वाचन करतो वेळ मिळेल तेव्हा मी.
बरं.
एकतर वेळच मिळत नाही पहिली गोष्ट.
बरं. हां.
गेल्या वर्षाभरात तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे दिवस मी ट्रॅव्हलिंगमध्येच होतो, अधिवेशन आणि ट्रॅव्हलिंग.
बरं.
आणि पासष्ट दिवस जनतेला, पासष्ट दिवसापैकी तीन दिवस फक्त घरी आहे मी, तीन का चार दिवस.
ओके.
राहिलेला वेळ सगळा जनतेमध्येच गेलेला आहे माझा.
ओके.
म्हणजे सकाळी एकदा दहाला बाहेर पडलं की जनता सोडेल तेव्हाच घरी यायचं, असं आहे.
हां. बरं, बरं.
त्यामुळं वेळ मिळत नाही.
अच्छा.
जो वेळ मिळतो तो ट्रॅव्हलिंग आणि दिल्लीमध्ये अधिवेशन काळात संध्याकाळी बऱ्यापैकी वेळ मिळतो, तेव्हा वाचनावर जास्तीत जास्त फोकस करतो मी.
ओके, ओके, ओके. आता अनेकांच्या मनातला प्रश्न आहे, तुम्ही खासदार म्हणून त्याला उत्तर द्यावं असं मला वाटतं, की जे राष्ट्रवादीची दोन शकलं झालेली आहेत, त्यात वर्धापन दिन पण होता आणि दोन्ही बाजूच्या कार्यकर्ते काही वेगवेगळी मतं व्यक्त करतायत, विलिनीकरण व्हावं किंवा पवारसाहेब पण म्हणाले होते, तर त्याबाबत तुमचं मत काय आहे?
विलिनीकरणाच्या बाबतीत मी माझं वैयक्तिक मत हे सांगणार आहे की मी माझ्या मतदारसंघातल्या सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन ते आदरणीय पवारसाहेब, सुप्रियाताई आणि जयंत पाटलांच्या कानावर घालणार.
बरं.
जो कार्यकर्त्यांचा आदेश असेल तेच आम्ही साहेबांच्या कानावर घालू.
हं. ओके.
मला वाटत नाही साहेबताई आणि जयंत पाटील साहेब सगळ्यांचा, म्हणजे ज्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी त्यांना साथ दिली
हं.
त्यांच्या अडचणीच्या काळात, त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय कुठला निर्णय पक्षामध्ये होईल असं मला वाटत नाही.
ओके. पण त्याच तुमच्या मतदारसंघातले एक आमदार राष्ट्रवादीचे, ते म्हणतात विलिनीकरणाला त्यांचं पाठिंबा आहे अभिजित पाटलांचा. ते म्हणतात झालं तर चांगलं आहे. ते तुमच्याच मतदारसंघातले आहेत.
सगळ्यांबरोबर उठायची बसायची सवय आहे त्यांना. त्यांनी त्यांची वैयक्तिक मतं सांगितलेली आहेत, तेही त्यांच्या मतदारांचं ऐकून घेतील. अभिजित पाटलांनी उभा राहतानाच कारखान्यापासून विधानसभा असेल हे असेल, मतदारांचं ऐकल्याशिवाय त्यांनी निर्णय केलेला नाही किंवा कार्यकर्त्यांचं ऐकल्याशिवाय, तर ते सगळ्यांचं घेतील. आज सरकारचे प्रमुख म्हणून जायला लागते त्यांना, निधी आणायचा आहे मतदारसंघात, ती त्यांची भावना आहे, त्यांनी मनमोकळेपणाने व्यक्त केलेली आहे.
बरं.
मत व्यक्त करायला काय अडचण नाही.
अडचण काही नाही, अडचण काही नाही.
माझं मी सांगणार, मी जनतेच्या ह्याच्यावर मी निवडून आलो, जनतेच्या जीवावर.
बरं.
ज्या विचाराने जनतेने मला उभा केलं त्यांना विचारल्याशिवाय मी तर निर्णय घेणार.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.